नमस्कार मित्रांनो, आजच्या भागामध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत. संवाद हा आपल्या दैनंदिन जीवनाचा भाग असतो नाही का? आपल्याला समोरच्या माणसाशी काहीतरी बोलल्याशिवाय, काहीतरी सांगितल्याशिवाय आपलं मन राहत नाही
पण बऱ्याचदा आजकाल तर आपण फक्त बोलतो, संवाद होतच नाही. हो की नाही?
किंवा सुसंवाद होत नाहीत, वाद होतात.
<laughs> हो.
<laughs>
आणि आपलं लक्ष असतं आपल्या मोबाईलमध्ये, समोरचा काय बोलतो याकडे आपलं लक्ष नसतं. तर त्या कदाचित अशा, आणि फक्त मोबाईलच नाही, मोबाईलला तरी का दोष द्या. पूर्वी आपण पुस्तकात डोकं घालून बसायचो, न्यूजपेपरमध्ये डोकं घालून बसायचो. ते फक्त एका एका साईडचंच बोलणं होतं, संवाद होत नाही. तर संवादावरती कुसुमाग्रजांनी त्यांच्या मुक्तायन या कविता संग्रहामध्ये एक सुंदर कविता लिहिली, छोटीशीच आहे. संवाद. तुम्ही जेव्हा माझ्या कवितेशी बोलता, तुम्ही जेव्हा माझ्या कवितेशी बोलता तेव्हा माझ्याशी बोलू नका, तेव्हा माझ्याशी बोलू नका. कारण माझ्या कवितेत मी असेन बराचसा बहुधा, कारण माझ्या कवितेत मी असेन बराचसा बहुधा, पण माझ्या बोलण्यात मात्र, पण माझ्या बोलण्यात मात्र तुम्हीच असाल पुष्कळदा, पण माझ्या बोलण्यात मात्र तुम्हीच असाल पुष्कळदा.
वा, केवढं सुंदर संवादाची व्याख्या केल्यासारखी होती कुसुमाग्रजांनी. तर दुसरा एक संवाद आपण ऐकतोय. ही कविता लिहिली आहे संवाद मंगेश पाडगावकरांनी त्यांच्या शब्द या कविता संग्रहातली. तर हा संवादच आहे एका वयस्कर जोडप्यामधला. चला बघूयात संवाद. अहो आधी घरात या, प्रचंड लाट आली आहे थंडीची. अहो आधी घरात या, प्रचंड लाट आली आहे थंडीची. मी सगळ्या खिडक्या बंद केल्यात, माझा ऐका, घरात या. अशी तर हा ऑब्व्हियसली ही कोणाची वाक्य असतील तुम्ही इमॅजिन करू शकता. हे एका बाईनी त्याच्या नवऱ्याला, बायकोनं नवऱ्याला सांगितलेलं असणार आहे. तर आता नवरा काय म्हणतो ऐकूया. अशी सुंदर हवा म्हणजे नशीब खुशीत आहे. अशी सुंदर हवा म्हणजे नशीब खुशीत आहे. न दिसणाऱ्या तलावात पांढरं शुभ्र बदक होऊन वारा सुखानं तरंगतोय असं वाटतंय. अशी सुंदर हवा म्हणजे नशीब खुशीत आहे. न दिसणाऱ्या तलावात पांढरं शुभ्र बदक होऊन वारा सुखानं तरंगतोय असं वाटतंय. बरं, आता या संवादानंतर बायकोला राग येणारच. अहो तुमचं काव्य पुरं झालं, आधी या घरात आणि दार घ्या बंद करून. अहो तुमचं काव्य पुरे झालं, आता आधी घरात या आणि दार बंद घ्या करून. म्हातार वयात झेपणार नाही. कफ होऊन छाती जर भरली तर तुमचा आजार काढताना माझा जीव जाईल.
इति बायको. तर तो म्हणतो, ते म्हणतात काका, समोरच्या झाडाला वाऱ्यानं मिठीत घेतलंय, नको नकोचं नाटक झाड करतंय, पण त्याला वाऱ्याची मिठी हवी आहे. समोरच्या झाडाला वाऱ्यानं मिठीत घेतलंय, नको नकोचं नाटक झाड करतंय, पण त्याला वाऱ्याची मिठी हवी आहे. आता त्यावर बायकोचा रिप्लाय, तिथं बाहेर वाऱ्याला हव्या तितक्या मिठ्या मारीत बसू दे, तिथं बाहेर वाऱ्याला हव्या तितक्या मिठ्या मारीत बसू दे, या वयात आपल्याला काय सोसतं काय नाही हे कळलं पाहिजे. मुकाट्याने आत या, दार बंद घ्या बंद करून, मुकाट्याने आत या, दार घ्या बंद करून आणि बसा कोचावर रामरक्षा म्हणत. तर हा होता संवाद.
हो.
तर तुम्हाला कोणते संवाद असे लक्षात राहिलेत नेहमी? तुमचा आणि तुमच्या शिक्षकांमधला संवाद असेल, तुमचा आणि तुमच्या आईवडिलांमधला संवाद, मित्रमैत्रिणींमधला संवाद, काही संवाद खूप लक्षात राहतात कारण ते आपल्या आयुष्याला वेगळी कलाटणी देतात किंवा आपल्याला एक आशेचा जो त्या क्षणाला लागणारा एक आशेचा किरण आपल्याला हवा असतो तो देऊन जातात. तर असे संवाद खूप महत्त्वाचे ठरतात आपल्या एकंदरीत आपल्या प्रगतीसाठी, आपल्या आयुष्यात पाहिजे असलेल्या उभारीसाठी. तर ते कळवा आम्हाला इंस्टाग्राम, फेसबुकच्या वेचलेली फुलेच्या पेजेसच्या माध्यमातून. तर हा संवाद नेहमीच असा चालू राहू देत. धन्यवाद.
धन्यवाद.